Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून लोकसभेचा उमेदवार कोण? हिंगोली जिल्ह्यात भावी खासदार म्हणून माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर यांची जास्तीत जास्त चर्चा होत आहे. हिंगोली जिल्ह्याचे भावी खासदार म्हणून नागेश पाटील आष्टीकर यांचे झळकत आहेत जागोजागी पोस्टर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हिंगोली जिल्हा प्रमुख गोपू पाटील सावंत यांनी लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांचा खुलासा केलाय. हिंगोली लोकसभेसाठी नागेश पाटील आष्टीकर सह जयप्रकाश मुंदडा वसमत, रुपालीताई गोरेगावकर, बाळासाहेब मगर, संदेश देशमुख यांच्या सुद्धा नावाची जोरदार चर्चा हिंगोली जिल्ह्यात सुरू आहे. हिंगोली जिल्ह्याचा भावी खासदार कोण याचा मात्र तिढा अजिबात सुटलेला नाहीये आणि कोणत्याच एका नावावर शिक्कामोर्तब झालेला नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे हिंगोली लोकसभेसाठी कोणता उमेदवार देणार याकडे सर्व जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. संतोष जाधवसह कामाजी अंभोरे, तालुका प्रतिनिधी, कळमनुरी.
आहे आणि महिलांसाठी आपण एक उपक्रम राबवलेला आहे. तर आपण दामिनी मोबाईलमधून येणार आहे, सर्व रोज पेट्रोलिंग असणार आहे. जर आपल्याला काही अडचण असली तर डायल एकशे बारा याला कॉल करायचा आहे. आपण आपला जो डायल एकशे बारा आहे हे स्पेशली महिलांसाठी आणि सर्व हेल्पलाईन नंबर आहे, ठीक आहे. जर काही कोणाला अडचण आलीच तर सर्वांनी त्या नंबरवर कॉल करायचा आहे, ठीक आहे. पण अडचण आली तरच, ठीक आहे. आणि यानंतर जर आम्ही आपल्या या पण भेट देणार आहे, ठीक आहे. काही अडचण आल्यास तर आम्हाला कॉल करा, पोलीस स्टेशनला येऊन भेट द्या.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.